जन्मदिनानिमित्त आपण त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करणार आहोत. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाबर, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्या शाळेसाठी वाचनासाठी भरपूर अशा प्रकारची पुस्तकरूपी मदत केलेली आहे ते लोमटे सर या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांनी मिळून डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं पूजन करावं अशी मी सर्व
दोन वाक्यात लोमटे सरांविषयी सांगतो. आपल्या मागच्या कार्यक्रमामध्ये 15 ऑगस्टच्या दिवशी लोमटे सरांची आलेली पुस्तक त्यांच्या थ्रू आपल्याला भेटले आहे.
हो या.
त्याबद्दल त्या त्या पुस्तकाचं भेटलं त्यावेळेस लोमटे सरांना दाखवलं होतं, पण आजचा कार्यक्रम हा विशेष वाचन प्रेरणा दिन आहे. त्या खास सरांना बोलवलं होतं की ते पुस्तक आम्हाला भेटलं म्हणून शाब्दिक रूपे त्यांचा मी खूप खूप आभार. आम्ही इथून पुढे लोमटे सरांचं भाषण चालू असताना आपला आज दोन कार्यक्रम आहे. कसं आहे माहिती आहे का अध्यक्ष, प्रत्येक काय सगळ्या संघटनेचं चांगलंच माहिती झालेलं आहे की एखादी समाज किंवा एखादी संघटना जर सोबत आली तर मोठमोठे काम हाती होऊ शकते. एका दोघा माणसाने कुठलेही काम पटकन होऊ शकत नाही. तसंच शिक्षकाची सुद्धा एक संघटना आपल्या, सॉरी, आपलं माझं महाराष्ट्र नाव आहे त्याबद्दल, पंढरपूर तालुक्याचे श्री क्षीरसागर सरांना उपाध्यक्ष हा पद मिळालं आहे, त्याच्यामुळे त्यांचं पण या सत्कार होणार.
ते त्यांचं यथोचित मान सन्मान करतायत.
थोडी
त्यांनी ते स्वीकारलेले आहे.
थांब थांब एकदा.
त्यांच्या याला उत्तर नंतर देतील, पण प्रथमतः आज अशा एका महान चरित्रवान पूजनीय अशा व्यक्तीचा जन्मदिवस आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जीवनचरित्राची गाथा तुम्ही ऐकायचं फक्त. जीवनचरित्राची गाथा मुलांना तुमच्या कानावर पडावी यासाठी हा आटोकाट प्रयत्न आहे. आणि यातूनच हा विचार पुढे गेला तर या देशाची सेवा आणि देशाचं संरक्षण आपण करूया, सिद्ध होऊया. उद्या जर तुम्ही मोठे झाला तर खांद्यावर बंदूक घेऊन देशाचे संरक्षण करण्याची जबाबदारी सर्वांची आहे, ती घ्यावी असा आजचा हा संदेश आहे. सर्वांना समजलं का? हा ठीक आहे. तुम्ही ज्यावेळेस समजून सांगता चांगलं ऐकत आहे. ठीक आहे.
ठीक आहे, चलो. मंडप. बरं, मी फोन करतो, फोन करतो 2 मिनिट. हो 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 हो.
सर झाला.
होते.
या इकडे.
क्षीरसागर बसा.
हा सर बसा तुम्ही आता, द्या लोमटे सर.
नाही तर बसा इथे, बसा. फेटा मारला. यानंतर
ते राष्ट्रपती
बोल नका रे.
आणि भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब यांची आज आपण जयंती साजरी करीत आहोत. त्या निमित्ताने उपस्थित असलेले या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुलानी साहेब, शिवाजीराव मदने, तसेच मुख्याध्यापक माननीय Gaikwad sir, Kshirsagar sir, Pawar sir, आदरणीय सर्व गुरुवर्य आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, हा कार्यक्रम म्हणजे कलाम साहेबांचा कार्यक्रम, हा जयंतीचा कार्यक्रम आपण साजरा करीत असताना सांगायचं झालं तर कलाम साहेबांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 मध्ये झाला आणि त्यानंतर त्यांचं जीवन हळूहळू प्राथमिक मधून माध्यमिक, माध्यमिक मधून पुढे गेलं आणि कलाम साहेब 10 वर्षाचे असताना त्यांची परिस्थिती हलाखीची होती. अत्यंत गरीब परिस्थितीमधून कलाम साहेब शिक्षण घेत होते. पैसे नव्हते. ते स्वतः त्यांच्या रामेश्वरमधून रेल्वे जायची, रेल्वे त्या काळी, तर रेल्वेतून पेपर खाली टाकायचे आणि ते पेपराचे गट्टे नेऊन इतर ठिकाणी ते घरोघरी जाऊन वाटत असत आणि त्या पैशावरती ते शिक्षण घेत असत. आजच्या मुलांना सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आज परिस्थिती आपली चांगली असताना सुद्धा आपण शिक्षण घेताना जाणून होते की आपली परिस्थिती बिकट आहे आणि आपल्याला शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून ते पेपर टाकून चार पैसे आलेले त्यातून पुस्तकं घेत असत आणि शिक्षण वर्गात वरचेवर जात असत.
वर्गात बस, तू बस. बोलल्या का वर्गात पाठवलं?
असे करत असताना त्यांना BSc झाले मद्रास विद्यापीठामधून. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांना पैसे नव्हते. पैसे नसताना शेवटी स्वतःच्या बहिणीच्या गळ्यातील सोनं दागदागिनं गहाण ठेवलं आणि कलाम साहेबांची फी बहिणीच्या डाग विकून ते पैसे भरले आणि कलाम साहेबांची फी भरली आणि त्यातून ते पुढं शिक्षण घेत होते.
वर्गात हाकलून दे ना पोरं.
शिकत शिकत ते इंजिनियर झाले. वडिलांची इच्छा होती कलाम साहेबांच्या की माझ्या मुलानं कलेक्टर व्हावं.
वैमानिक व्हावं. पण कलाम साहेबांचं शिक्षण एवढं मोठं झालं होतं की त्यांना दुसरं काही दिसत नव्हतं, फक्त त्यांना तंत्रज्ञान, शास्त्रज्ञ, तंत्रनिकेतन.
त्याबरोबर शिक्षकांची संघटनेची कार्य कशी असतात याविषयी ते मार्गदर्शन करतील, तुम्ही शांत रीतीने ऐकून घ्या.
आणि
भाजी तयार होते.
मुलांना पण भूक लागली आहे.
नाही नाही नाही.
अब्दुल कलाम यांची जयंती आहे, त्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे पंकज गावडे, बाबर, त्याचप्रमाणे या ठिकाणी इथं आपल्याला पुस्तक दिले, ते पुस्तक भेट दिलेले लोमटे सर, त्यांनी अतिशय छान अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड सर, सर्व शिक्षक स्टाफ, आज या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण आज एकच वाक्य इथून शिकून जायचं. मागं चौथीची मुलं एक दोन, वाचनानं माणूस खूप मोठा होत असतो, तर त्यासाठी आपण अवांतर वाचन केलं पाहिजे. शाळेतली पुस्तकं आपण वाचतो, नाही वाचली तर आम्ही तुमच्याकडे वाचून घेतोय, पण इतर पुस्तकं वाचून विज्ञानाविषयी असतील, काल्पनिक गोष्टींची असतील, त्यातून ज्ञान मिळवायचं. आपल्या देशामध्ये जे जी थोर व्यक्तिमत्व होऊन गेली, मग ते स्वामी विवेकानंद असतील, अब्दुल कलाम असतील, आणखीन कोण असतील, ही लोक मोठी कशामुळे झाली? त्यांनी खूप वाचन केलं आणि त्या वाचनातून त्यांना खूप ज्ञान मिळालं आणि त्या ज्ञानाच्या जोरावर ते खूप मोठे झाले. आणि आपल्याला जे ज्ञान माहिती ते इतरांना देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा. जगामधलं सगळी जी दान आहे, तुमच्याकडे पैसा असेल, पैसा वाटप केला, आपल्याजवळ पैसा संपेल. सोनं असेल, सोनं वाटप केलं, संपेल. जी कोणती गोष्ट असेल ती आपण इतरांना दान म्हणून दिली तर ती संपून जाईल. पण या जगात एकच गोष्ट अशी आहे की जे ज्ञानदान जे इतरांना दिल्यानं वाढतं. आपल्याला येत असलेलं गणित जर दुसऱ्याला सोडवून दिलं तर आपलं आणखीन चांगलं होतं, तिसऱ्याला सोडवून दिलं आणखीन चांगलं होतं. अशा प्रकारे आज APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आपण एकच संकल्प करायचा की दीपावलीच्या सुट्टीत जास्तीत जास्त पुस्तकं आपण कशी वाचू आणि वाचलेल्या पुस्तकाचा आपल्या जीवनामध्ये आपल्याला कसा उपयोग करता येईल, एवढं जरी आज आपण लक्षात ठेवलं तर हा कार्यक्रम सार्थक झाला असं आपण मानू. त्याचप्रमाणे प्रशालेच्या वतीनं माझी संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल यथोचित सत्कार केला अध्यक्षांनी आणि सर्व शिक्षक स्टाफने, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी राहीन. आभार काय मानणार नाही, ऋणी राहणं म्हणजे कायम तुमच्या सहवासात आणि तुमच्या आज्ञेत राहीन अशा प्रकारची ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताट बसा. मुलांनो, 2025 सालातील पहिल्या सत्रातील आजचा शेवटचा दिवस आहे आणि हा शेवटचा दिवस असताना उद्याची येणारी दिवाळी हे तुम्हाला शुभचिंतनासाठी दिव्याची दिवाळी साजरी करायसाठी तुम्ही तयार राहा. ताट बसा की आनंदामध्ये गोड खाऊ घ्या आणि आपल्या हिंदू धर्माचं दिवाळी कशी साजरी होत असते ते दाखवा आणि इतर धर्मियांनाही दिव्याची दिवाळी प्रकाश दाखवा, गोड गोड खाद्य दाखवा. आपला असणारा लाडू, जिलेबी, करंजी इतरांनाही गोरगरिबांना द्या आणि उद्याची दिवाळी तुम्ही साजरी करा असे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुळूज यांच्यामार्फत तुम्हाला शुभेच्छा. पण ही दिवाळी साजरी करत असतानाच ताट बसा रे, ही दिवाळी साजरी करत असतानाच अभ्यासही करायचा आहे. दिवाळीचा अभ्यास दिला का तुम्हाला? हा, ठीक आहे, तोही पूर्ण करा. याच्यामध्ये काही सायकल शिका, पोहायला मात्र जाऊ नका, ठीक आहे. आणि आनंदाने दिवाळी साजरी करावी असे मी तुम्हाला विनंती करतो. लिंगेश्वर मंदिराची ही यात्रा आहे 6 तारखेला. या 6 तारखेला सगळं गाव आसपासची तयारीला लागले, त्या तयारीमध्ये तुम्ही देखील सहकार्य करा. स्वच्छता नीट. आजचा जो यथोचित कार्यक्रम माझे विश्वासू सहकारी क्षीरसागर सरांचा केला, त्यामध्ये या 800 पंढरपूर तालुक्यामध्ये 800 शिक्षक आहेत, त्यापैकी संघ एक शिक्षकांना निर्भय आणि निरामय आणि सुखद वातावरणामध्ये काम करून देणारी संघटना आहे. आणि ही संघटना असतानाच विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी तळमळ असणारी ही संघटना आहे. आणि या संघटनेचं कार्य करण्यासाठी माझे विश्वासू सहकारी म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुळूज येथील सहकारी गजेंद्र क्षीरसागर यांची निवड झाली. याचा सार्थ अभिमान आमच्या स्टाफला आणि पुळूजकरांना वाटतो आणि यांचं मार्गदर्शन वेळोवेळी पंढरपूर तालुक्यामध्ये होत आहे. त्यासाठी क्षीरसागर सर तुम्ही असेच कार्य करत राहा, तुमच्या कार्याची आम्ही वाट बघतोय आणि आमच्या विद्यार्थ्यालाही तुम्ही गुणवत्तापूर्ण शिक्षण द्याल आणि गुणवत्तेमध्ये आणाल अशी अपेक्षा करतो. आणि आज तुमचा आम्हाला जेवढं जमलं पुळूजकरांनी त्यांचा यथोचित सन्मान केला, त्यामध्ये ते स्वीकारला त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो. ठीक.